नाही ते रिॲक्शन बघा आईचा, जास्तीच पिसाळली वाटतं. मला चार पाच आवाज दिले, मी काय ऐकलं नाही. मी अशा गोष्टी इग्नोर मारतो लगेच. चल चल चल. <laughs> न मामाने
त्याला बोलतात मेहनत.
हा.
काय बोलतात? पसीना.
याला मेहनत बोलतात, पसीना नाही. आणि भाऊ, उद्या सकाळी लवकर ये.
4 नाही, उद्या 4 वाजता. ह्यो एकदा लॉकडाऊन मध्ये 3:30 वाजता आलता इथे धंदा लावायला गटारी.
विचार एकदा कसा. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर डायरेक्ट आपल्या दुकानावर येऊनच ब्लॉगिंग चालू केले. सकाळच्या वाजल्यात 8:30 वाजल्यात ना, सर्व दुकान वगैरे लावून झालेलं आहे मस्त ना, आपली सर्व साफसफाई करून झालेली आहे. आता 3-4 दिवस असे, फक्त 3-4 दिवस आहेत. तर 3-4 दिवस आपले असेच ब्लॉग येत राहतील, टेन्शन नका घेऊ. ब्लॉग बंद केलेले मी, कारण की कमेंट आलं ना, बोलतो रोज रोज एकच काय दाखवतो. सो मला बरेच जण बोलले, बोलते ते कमेंट आलेले इग्नोर मार, नंतर असे रेग्युलर ब्लॉग करत जा, आम्हाला खूप भारी वाटतं बघायला. सो तुमच्यासाठी मी परत पहिल्यापासून चालू करतोय. सो आजचा मावरा एक नंबर आहे. आणि ना आई शुक्रवारी बी गेलते ना, आजचा शनिवार बी, आज पण गेले ना, आज खपला तर उद्या बी जाईल. सो तुम्हाला मावरा दाखवतो बघा, एकदम फ्रेश मावरा आहे. आणि 3 दिवस गटारी आहे तर आई काय ऐकणार नाही आहे. जोपर्यंत गटारी होत नाही तोपर्यंत आई अशीच म्हणजे घरी जाणार पण नाही आहे. बघू आता आईची इच्छा. सो सकाळी 5 वाजता चालते आई, थोडं आम्ही लेट आलो. तर चला तुम्हाला पहिले मावरा दाखवतो. कोलबी बघा किती भारी आहे, एकदम काचासारखी आहे आणि एकदम व्हाईट कोलबी आहे. ना बरेच दिवसानंतर खाडींचे करपल भेटले बघा, ही लवकर भेटत नाही. आता कसं गटारी आली ना तर आई आता भाव बी बघणार नाही, डायरेक्ट सगळा माल आपला तसाच घेऊन येईल. सॉरी जरा मिस्टेक होते बोलायला, पण तुम्ही समजून घ्या. मस्त पोचे आहेत, हिरवे आहेत, मस्त गाबोली भरलेले आहेत बघा. गाबोली बघा किती आहे, एकदम ओरिजिनल माल. अशा प्रकारे पाऊस पण पडतोय आणि मस्त चिंबोऱ्या बी आणल्यात भरलेल्या. आणि आपला ड्राम पण एक साईडला भरतोय मस्त, टेन्शन नाही. सो हलो पण आणल्यात मस्त, साईज छोटी पण हलो फ्रेश आहेत. पापलेटा बी आहेत. आपल्याला आपल्याला पापडी दोन प्रकारचे पापलेट आहेत, मोठी पण आहेत, छोटी पण आहेत. आणि याच्या मोठी पाहिजे असेल ती पण आहे. फक्त तुम्ही सांगा आले तर, याच्यापेक्षा मोठी पाहिजे तर मिळेल ती पण. मस्त व्हाईट पापलेट आहेत, जिताडा आहे. माकल्या बघा, माकल्या किती भारी आहेत, कसला डेंजर आहेत बघा माकल्या. आता सगळं भेटो ना भेटो, पण आपली आई सगळं आणणार आहे, भले महाग असो जो असो. हे पोतत, हे मस्त जिताडी आहे, हे मस्त सुरमई बघा किती आहेत. एकदम कडक माल आहे. हे कालं मासं आहेत. आणि या साईडला दोन घमेला भरल्या कोलबीची, व्हाईट न करपल. बघा. कारण की इथून कस्टमर येतात, ते दिसत नाही कस्टमर लोकांना, त्यासाठी इथं भराच लागतं. इथं दिसलं की कसं लागे आम्ही तिकडे वजन करून देतो. बघा अशा प्रकारे आज आपला मावरा आहे. मग पाऊस बी एकदम जोरात पडतो, एकदम राप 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 ऐकतच नाही पाऊस बी घोड घेतलं पावसाने. आणि तुमच्या भावाने सर्व साफसफाई केले मस्त एकदम ओके मध्ये. हे बघा कुठेच घाण दिसणार नाही तुम्हाला. असं पण तुम्ही केव्हा पण या, आपलं दुकान एनी टाइम साफच दिसेल तुम्हाला, टेन्शन घेऊ नका. हे बघा पूर्ण म्हणजे पूर्ण पूर्ण क्लीन. पुन्हा लाईट गेले बघा, मीटरमध्ये लाईट नाही आणि आपले इन्व्हर्टर आपल्या इथं, काय टेन्शन नाही तसा. तर चला पहिले बर्फ कापून घेऊ. तो एकच काम लास्टला राहतो, तो बर्फ कापायचा, तो पहिले कापून घेऊ. चला तर काही नाश्ता करायला या मस्त. कालची जे डेट आहे ना, मस्त मुंड कोण झाला दाल मुंडी, मामाने मस्त दाल मुंडी केले. आणि या साईडला काहीतरी आहे फ्राय केलेलं, मस्त बोंबल्या फ्राय केले मस्त मामाने, खतरनाक लागले. तर चला पहिले नाश्ता करून घेऊया. अर्धा बर्फ तुम्ही कापलाय, थोडंसं बाकीचं नंतर कापूया, पहिले नाश्ता करून घ्या. आई कावापासून मागे लागले नाश्ता कर नाश्ता कर नाश्ता कर, तर तिचं पहिलं काम करू, नंतर आपला करू. म्हणजे खाणं आपलंच काम आहे, पण तिने सांगितल्याप्रमाणे करू. काय मग किती भारी आहेत. कालचे डेट आहे मस्त मस्त दाल रोटी, मस्त गरमागरम भाकरी आहेत. तर पहिले ताव मारून घेऊया, नंतर भेटूया, पुढचं काम करू. तर गाय चिंबोरी बघा किती लांब पळाली. हे बघा चिंबोरी बघा किती लांब पळाली, कशी पळाली.
होतं ते टपांमध्ये एकत्र टाकलं म्हणता.
मग ते हे निले टपाने एकत्र टाकले आणि ते पिवल्या टपांच्या येन टाकलेल्या. किती लांब पळाली बाबा, बेकार आहे. एकत्र गेल्यावर या गोलमाल झाला ना, हे असंच असतं. हे बघा एकावर एक चढले असतील. हे बघा साल्या असं करता. चिंबोरी लय मोठी गाई, काय पण बोला तुम्ही, पण भरलेली एक नंबर आहे. पार तिथपर्यंत गेली ती. किती टाइम लागला असेल, 1-1.5 घंटा लागला असेल चालत गेली जेव्हा. ती फडफड करतात. हे बघा, हे बघा पांढरं वाचूनच आहे. बघा बाबो,
बोटाला चावा ये.
बोटाला नको, मोबाईलला चावा घे चालेल. बाबो कसली डेंजर. चला तर काहीच दुकान वगैरे बंद करून आताच घरी आलतो. सो आलोय तर दुकान लवकरच बंद केलं, कस्टमर जर कमी होते. तर आलोय तर पहिलं आपल्या मोठ्या आईला दवाखान्यात घेऊन जाऊ. चल आई,
यो तो फणसा झालं ना भैया.
कुठं आई, कुठं कुठला मला काय माहित.
यो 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 कसं बोलतो ती फणसा.
असेल बी आई, असेल पण. चल परत एकदा सलाईन लावून आणायच्या आईला. सो चला निघूया. पेट्रोल आहे ना? हाय चला. चेरी काय करतोय बाबू, काय करतोय? हा जीविका आणि दक्ष पण आलेत आणि आपली जुली पण आहे तिथं.
चांगली आहे बागणी. नाही घरा.
चला, आईला आता दवाखान्यात सोडून येतो. मस्त जेवतो बिवतो, आराम करतो. सो चल जीविका, बाय.
बारकी आहे ना नी.
ए जीविका बाबो, चल चला निघूया गाईज. चला तर गाईज, आताच दुकानावरती आलोय. सर्व दुकान वगैरे लावून झालेलं आहे आणि दादा पण गेला जरा पोचा आणायला. सो मी चालतो लवकर. सर्व दुकान वगैरे म्हणजे बघू शकता, या साईडला मी सर्व दुकान लावलं आहे. आता दोन लाद्या बर्फाचे आहेत, ते कापून घेऊ, म्हणजे कसं टेन्शनच राहणार नाही. यो कापासून एक धूप पेटवतो याला, एक धूप पेटत ना बघा या मा तेवढं याला एक धूप नाही लागत, तेव्हापासून पेटवते. ऐसा क्यों कर रहा है भाई?
तू लगाया ना.
हे बघा.
है ना.
ठीक है, ठीक से नहीं तो पेटी पेटी चलाएगा हमारा.
नहीं, पेटी नहीं चलाएगा.
तर गाईज, ब्लॉगमध्ये म्हणजे तुम्हाला कसं वाटतं कसं नाही नक्कीच सांगा. जास्त म्हणजे मला वेळच नाही भेटला काय बोलायला वगैरे. सो डायरेक्ट तेच दाखवलं, सकाळी उठलो उठलो तेच. सो दुकान वगैरे तर लावलं, टेन्शन नाही तसं काहीच. आता दादा येईल, त्याची वाट बघू. तोपर्यंत आपण बर्फ कापून घेऊ त्याची वाट न बघता, कारण की त्याला पण खूप कामं असतात. तर आपण आपलं काम करून घेऊ. हे फ्रीज आहे, ताला खोललाय, दोन लाद्या आहेत, तर पटापट कापू. टेन्शन नको ना 17 वेळा का हे का बोलतो त्याला, हे कर ते कर ते कर हे कर, कशाला टेन्शन. बघा तुमच्या भावानी सर्व मावरा बिवरा लावून झालेलं आहे मस्त. तर गाईज, आपल्या वहिनीचे ते आलोय मस्त वडापाव खायला. वडापाव घ्या मस्त. न वहिनी कांदा भजे काढते बघा, गरम गरम गरमा गरम निघेल का? हा दे मग कांदा भजी नको देऊ, एक वडापाव दे वहिनी खायला. मस्त वडापाव खाऊ निघो. अशी आमची वहिनी आम्हाला बाबा दे बी नाही. तर गाईज, संध्याकाळच्या वाजले 6 वाजून 7 मिनिटं झालेत ना. आईने आता बागरे साफ करायला सांगितलं. एवढं वैताग येतं नाही बागरे साफ करायला. तिला बोललो तू स्वतः कर ना, स्वतः नाही करीस लगे माझ्यावर ढकलते. कर ना कवा तरी कर ना.
<coughs> नाही येत बाबू ते बागडं साफ करतो.
हो, किती वर्ष झाली धंदा करत आई?
हा.
सांग ना,
मला वर्षे झाले ना, तुम्हाला महिने ना दिले.
सांग ना किती वर्ष झाली?
हा.
बागरा का साफ करीना ते सांग पहिले.
मला बारीक मारा कटाला येते साफ करायला ना, मला जम पण नाही. मला फक्त हलवा पापलेट वाव हे कापायला नाही.
त्याला आपले लोकांना काय सांगशील आता गटारी आली जवळ तर कसा
गटारीला कसं सांगा त्यांना?
लवकर लवकर मावरा घ्यायला हे बोलूच नाही की.
आता येतील ती आपली आपली कस्टमर येतील.
हा लांबून लांबून बी येतात बरं.
लय लांबून लांबून येतं आपल्या मच्छीसाठी.
तसं आपल्या इथं मावरा बी स्पेशल असतं ना, एकदम हेवी क्वालिटीचा. वाव, असं वेगवेगळे प्रकारचा ना. उद्या भाई तुम्हाला सर्व काय भेटणार आहे. तर व्हिडिओ आपला 10 वाजता नेहमीप्रमाणेच येईल. तर व्हिडिओ बघितलं बघितलं लगेच या ना. गटारी एकदम जोरात साजरी करा. इथं बघा ट्रॅफिक बी लागले ना. पहिले हे बागरं साफ करून घेऊ पहिले घरच्यांसाठी. नाही हे मांजरीला बघा काही खायला नाही भेटणार असंच असतं नाही.
तर गाईज संध्याकाळचे वाजले 8:30 वाजले न दादा आपला चालाय बर्फाला. सो यो जाईल तोपर्यंत आपण आपलं काम करून घेऊ. भांडी वगैरे राहिले धुवायची ती धुवून घेऊ.
याला येऊन जाऊन डबाच दिसतोय, दुसरा काही दिसत नाही. डबा दिसते.
यार ऐसा नको यार दादा, तुझी एवढी इज्जत करतो असं का करतो तू टकल्या?
अरे डबा रे मूर्ती, दारूचा डबा नाही.
हो मग ते जेवणाचा डबा आहे, नाईटला चाललाय का कामाला?
कामाला जायचा त्याला, तो म्हणतो डबा जे मला. या सांगितलं तू चल माझ्याकडून, मी हाव ना.
हा मग मामा देईल पार्सल, जा टाइमपास काय करता
घेशील ना? घेशील?
नंतर ये नाही दादा याला सांग आपल्याला,
80 रुपयाचा प्लेट घ्यायला धावेला विचारतो, घेशील का? घेशील?
ते सोड ते सोड, याला सांग नंतर आपल्याला काहीतरी करायचंय पण हा.
हा थोडा बरोबर कापा, 10 मिनिटाचा काय.
नंतर जाशील ना आरामात. काम किती वाजता चालू आहे?
उद्या रविवार येणार म्हणून.
11:30 वाजता ना?
11:30 ना, 11:45 वाजता चालू आहे.
चालेल जा मग आरामात. तर बघा आपला काम आहे थोडासा तो करून घेऊया, न जास्त टाइमपास नाही कमवता. न असं मावरा बिवरा ओतले आम्ही, ती भांडी आहेत आपली ती घासायची, ती घासून घेऊ. नाही ते रिॲक्शन बघा आईचा जास्तीच पिसाळली वाटतं. मला 4-5 आवाज दिले, मी काय ऐकलं नाही, मी अशा गोष्टी इग्नोर मारतो लगेच, चल चल चल. <laughs> न मामाने बघा मस्त इथे आपल्याला उद्या नाश्ता जे खूर घेतल्यानंतर मस्त स्वतःच का बोलतो त्याला, मामाने स्वतःच भुजलं खोर मस्त एकदम कडक मध्ये, काय टेन्शन नाहीये. सो बघू शकता.
इथं बसता.
तर आता पहिले एक थंडा घेऊन ये मस्त, टेन्शन नको. तर गाईज पाऊस बघा किती जोर जोरात चालू झालाय, इतक्या वेळ शांत होता ना आता चालू झाला. हे बघा पूर्ण भरले.
त्याला बोलतात मेहनत, काय बोलतात पसीना.
हा याला मेहनत बोलतात, पसीना नाही. आणि भाऊ उद्या सकाळी लवकर ये.
पसीना. 4ला ये उद्या 4 वाजता. ह्यो एकदा लॉकडाऊन मध्ये 3:30 वाजता आलता इथे धंदा लावला गटारी.
विचार एकदा कसा आलतो दादा.
याला बोलून याला
चला तर गाईज रात्रीचे वाजले 10 वाजलेत, दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. आज जरा लवकरच दुकान बंद करायला घेतला आणि सर्व काम करून झालेलं आहे. मस्त या साईडला बघा मस्त दुकान वगैरे बंद केलं. मस्त दादाला 2 टप बर्फाचे कापलेत, तुम्हाला दिसतं का नाही काय माहित, पण कापलेत मस्त. आणि एक वेळ अशी होती लॉकडाऊन मध्ये मी जेव्हा नवीन नवीन होतो ना, तेव्हा मला दादा असंच मजाकमध्ये बोललेला की किती वाजता 4ला ये, मी 3:30ला येऊन बसलो.
4ला ये.
भाई अर्धा तास वाट बघला, म्हणजे दादा आता येईल नंतर येईल.
पहिले लॉकडाऊन मध्ये आम्ही 4 वाजता दुकान लावायचो. 4 वाजल्यापासून तर फक्त 11 वाजेपर्यंत दुकानं चालू असायची. तरी आम्ही इथे येऊन 4ला येऊन बसायचो, तरी कस्टमर इथे येऊन उभं राहायचं.
तेव्हा लॉकडाऊन होता ना, कर्फ्यू चालू होता.
लॉकडाऊन कर्फ्यू होता.
सो जाऊ द्याच, ते होतच राहील. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा लवकर लवकर, टाइमपास न करता.